मारा येतो. <laughs> त्याला नांगराला धरायची, नांगराला. बाल्या, चल. हा, जा जा. काय बघतोस? काय रे, कसं काय बघतेस? बाल्या, चल. आणि लोटू
आला नाही.
आला नाही, लोटू नाही आला आज. हट. ए चला, हल हुड, चल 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 चल. हा.
पाडीच्या अंगावर पुरुष त्यांचा उठला.
ये चले चले, कसं रे, हल. मागणं येशील, ये मग. ये तू. हल चल, हट फुर, चल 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 चल. चला, ही पाचच जण आहेत, दोन ती माग आहेत. हे या, चला, या या, चल. हा, आमची टोटल गुरा आता 15 आहेत. त्यातली काही जण वर राहतात डोंगरावर आणि बाकीची वाड्यात आहेत. हाय <laughs> बुरगा, चल. भुरगी, मग ती पांढरी, त्यानंतर ही सकुबाई, ही मोरी, बाल्या. चला. हट हट हट. आमची टोटल गुरा आता 15 आहेत. त्यातली काही जण वर राहतात डोंगरावर आणि बाकीची वाड्यात आहेत. हाय <laughs> बुरगा, चल. भुरगी, मग ती पांढरी, त्यानंतर ही सकुबाई, ही मोरी, बाल्या. चला हट. चला, आमच्या किती वाजता पाणी येईल? हां हां, चालेल. हट चल हट. हा ना, हा तसं लाईनी, <laughs> जसं देव फिरतो तसं लाईनी फिरवतो काय? हा बरोबर, हा बरोबर. प्लॅनिंग नी, प्लॅनिंग नी. <laughs> चालेल. हे हट हट, त्याल छंबक छंबक, लवकर ये, चल, जास्त थांबायचं नाही. चला या, ते बरोबर येतात लाईनीनं. हट.
हट हॅलो पुरी बाळ्या, पटापट चल, पटापट. मारीत नाही तुला, चल. तो लाडका आहे सगळा. चल. देव आलाय बघ कसा मस्त. हट हट तू चला. हट चल. हो रे हो रे हो रे. हट हट. थांबाय कशाला पाहिजे? हट. काय बघतेस? काय बघतेस? चला चल चल, जायचं आपल्याला चरायला. चला हट. कुठं लावायला सांगितले ना तुम्हाला कोणी? चला लगेच परत यायला वाटत. हट ए हटून चला. हट बाल्या. हो हो कसरा. हट चला. ये तू ये, मी जातो पुढे. ये हट. हट चल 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 चल. काट बिट लय. हट अरे परत यायचं ना तिकडे, लांब जा. चला हट. यो यो यो. काय बघतोयस? काय रे कसं काय बघतोयस? चल सरळ सरळ सरळ. हो थांब थांब म्हटल्यावर थांबतो काय बघूया. हो मारा येतो. <laughs> त्याला नांगराला धरायची, नांगराला झालाय तयार तो आता. पावसाळ्यात चांगला होईल. चल चल, लाईनीला लागली आता. तिकडे जातील डोंगराकडं, चरतील मस्त. मला वाटतं तेव्हा येतील. ह्या सीझनला फक्त त्यांना असला गावात सुका, त्यामुळे थोडंसं ते धडपडतात गुरं. पावसाळा अजून 2 महिने, नंतर मग काय टेन्शन नाही त्यांचं. चला आठ जा सावकाश. चला लक्ष्मा ये, तू पण ये. जा जा जा. लोभिक माझी पोर. चल जा चल जा जा चल हट जा.